गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
भारत देशाला संवैधानिक दिशा देणाऱ्या प्रज्ञासूर्य, ज्ञानाचा अखंड तेजपुंज, महामानव भारतरत्न, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं शहरातील सार्वजनिक संस्था, युवक मंडळं, शैक्षणिक संस्थांच्या वतीनं महामानवाला विविध उपक्रमांद्वारे अभिवादन करण्यात आलं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी भीमसैनिक एकवटले होते. इचलकरंजी आणि परिसरातली विविध तरुण मंडळं, समाज मंडळांच्या वतीनं ऐतिहासिक माणगाव इथून भीमज्योत प्रज्वलित करून कार्यक्रमस्थळी रॅलीनं आणण्यात येत होती. तर सायंकाळी भव्य दिव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधत दोन्ही राष्ट्रपुरुषांच्या इचलकरंजीतील रांगोळी कलाकार कुमारी भाग्यश्री कोपर्डे हिनं सुबक आणि आकर्षक रांगोळी रेखाटत अनोख्या पद्धतीनं आदरांजली वाहिली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त स्टेशन रोडवरील पूर्णाकृती पुतळ्याला तसंच जिल्हा न्यायालयासमोरील अर्धपुतळ्याला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमधील प्रतिमेला आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या हस्ते तसंच आमदार राहुल आवाडे आणि उपायुक्त नंदू परळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी विकास खोळपे, विजय राजापुरे, रवी रजपुते, अविनाश कांबळे, अमर कांबळे, सुनील शिंदे, बाजी कांबळे, नितीन बनगे, शीतल पाटील, सदाशिव जाधव, सदाशिव शिंदे, प्रदीप झमरी, संपत चव्हाण, इसरार बेग, संभाजी पोवार, प्रतिभा चौगुले, वैशाली पोवार, उमेश कांबळे, सुभाष आवळे, महेश पांडव, महेश बुचडे आदी उपस्थित होते.